हसावं की रडावं हा एकच सवाल शुक्रवारच्या पहिल्या तारखेची शहर पोलिसांची प्रेसनोट पाहून निर्माण झाली. अहो, एकही गुन्हा दाखल नाही म्हणून शेवटी बिचाऱ्या हातगाडीवाल्यावर दाखल केला गुन्हा.
आता 1 मार्च रोजी सोलापूर शहरातील एकाही पोलीस ठाण्यात गुन्हेच दाखल नाहीत, याला पोलीस जबाबदार असूच शकत नाहीत. पण निरंकच्या नामुष्कीपासून वाचण्यासाठी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात एकुलता एक गुन्हा दाखल झाला, तो सुद्धा कोणावर, तर एका बिचाऱ्या हातगाडीवाल्यावर. म्हणतात ना, खोदा पहाड निकला चुहा. अरे इतना सन्नाटा क्यों है भाई? तर त्याचं असं झालं. गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी दुपारी 12च्या सुमारास मलंग अहमद सौदागर, वय 42, राहणार मुकुंदनगर, भवानीपेठ, यानं बाळीवेशीतील दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोर सार्वजनिक रस्त्यावर चार चाकी हातगाडी लावून त्यावर केळी आणि फळं विक्री केली. हे लक्षात येताच पोलीस तिथं आले, त्यांनी पंचनामा केला आणि मलंग सौदागर याच्या विरुद्ध रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना आणि लोकांना रहदारीला अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा दाखल केला. आता याचा अधिक तपास पोलीस नाईक यलगुलवार करत आहेत.